नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्स या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस बद्दल संपूर्ण माहिती. त्यामध्ये किती जागा आहेत, पात्रता काय असणार आहे, अर्ज प्रक्रिया काय करायची आणि परीक्षा कशी होणार आहे याबद्दल ए टू झेड संपूर्ण माहिती आज आपण या खास व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात असाल असाल तर ही संधी अजिबात गमावू नका. तर चला या खास व्हिडिओला सुरू करूया. महाराष्ट्र वनरक्षक रिक्त जागा दोन हजार पंचवीस भरतीसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी करायची ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर थोडक्यात माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस ही सरकारी नोकरी शोधणाऱ्या उमेदवारांसाठी एक उत्तम संधी आहे. विविध पदांसाठी ऑनलाईन अर्ज करा. अर्ज करण्यापूर्वी वयोमर्यादा, पात्रता आणि अर्जाच्या तारखेवरील तपशिलांची अधिकृत तपासणी करून घ्या. यशस्वी तयारीसाठी महत्त्वाच्या तारखा, अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धतीबद्दल संपूर्ण माहिती पहा. महाराष्ट्र वनरक्षक दोन हजार पंचवीसच्या ठळक वैशिष्ट्यांमध्ये पदांसाठी भरतीचा समावेश आहे. अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती खाली दिलेली आहे, ते संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला आपण पाहूयात. सर्वात प्रथम महाराष्ट्र वनरक्षक भरती दोन हजार दोन हजार पंचवीस रिक्त जागा प्रवेशपत्र निकाल हे आपण पाहूयात. ठळक मुद्दे: संस्थेचे नाव महाराष्ट्र वनरक्षक, पदाचे नाव वनरक्षक, पदांची संख्या बारा हजार नऊशे एक्क्याण्णव, अर्ज प्रक अर्ज करायची प्र पद्धत ऑनलाईन, अर्ज सुरू होण्याची तारीख तुम्हाला लवकरात लवकर कळवली जाईल. अर्ज बंद होण्याची तारीख सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर कळवली जाईल. श्रेणी भरती, नोकरीचे ठिकाण हे महाराष्ट्र असणार आहे. अधिकृत वेबसाईट ही पुढे दिलेली आहे तुमच्या सर्वां सर्वांसाठी. आता पाहूयात महाराष्ट्र वनरक्षक भरतीसाठी पात्रता दोन हजार पंचवीस काय असणार आहे. एक, उमेदवाराचे उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा बारावी विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयासह उत्तीर्ण केलेले असावे. दोन, अनुसू अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण केली असेल तर ते अर्ज करण्यास पात्र असतील. तीन, माजी सैनिक असलेले उमेदवार माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण असल्यास ते अर्ज करण्यास पात्र असतील. चार, नक्षलवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या किंवा गंभीर जखमी झालेल्या वनखबरेच्या आणि वन कर्मचाऱ्यांच्या मुलाचा उमेदवार माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण असल्यास तो पण ह्या अर्जासाठी पात्र असेल. आता पाहूयात वयोमर्यादा. उमेदवार हा अठरा ते सत्तावीस वर्ष असावे. वेतन रुपये पाच हजार दोनशे दोन हजार वीस ग्रेड पर अठराशे प्रति महिना मिळणार आहे. अर्ज शुल्क एक, राखीव नसलेले उमेदवार रुपये एक हजार. दोन, राखीव उमेदवार रुपये नऊशे. तीन, पेमेंट पद्धती ही फक्त ऑनलाईन असली जाणार आहे. निवड प्रक्रिया: एक, ऑनलाईन परीक्षा. दोन, शारीरिक चाचणी. तीन, कौशल्य चाचणी आणि चार, कागदपत्र पडताळणी. आता पाहूयात महाराष्ट्र वनरक्षक अधिसूचना दोन हजार पंचवीस अर्ज प्रक्रिया ही कोणत्या प्रकारे असणार आहे. एक, इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी महाराष्ट्र वनरक्षक वेबसाईट ही जी वेबसाईटची पूर्ण पुढे दिलेली आहे याला भेट द्यायची आहे. दोन, होम पेजवर ऑनलाईन अर्ज फॉर्म उघडण्यासाठी ऑनलाईन नोंदणीवर क्लिक करा. तीन, विविध तातडीच्या नोकऱ्यांसाठी पदाचे नाव निवडा. चार, मोबाईल नंबर आणि ईमेल I D अनिवार्य आहे. तुम्हाला पर्यायी दुय्यम मोबाईल नंबर, लँडलाईन नंबर देखील प्रदान करण्याची विनंती केली जाईल. वैद्यकीय सेवा भरती मंडळाकडून सर्व संपर्क फक्त नोंदणीकृत प्राथमिक मोबाईल नंबरवरच एस एम एसद्वारे आणि नोंदणीकृत ईमेल I डीवर पाठवले जातील आणि इतर कोणत्याही प्रकारे नाही. ही जी भरती आहे महाराष्ट्र वनरक्षक प्रवेश पत्र दोन हजार पंचवीस याचे याचे जे हॉल तिकीट असणार आहे ते कसे डाउनलोड करायचे? एक, महाराष्ट्र वन विभागाच्या अधिकृत वेबसाईट जे समोर तुमच्या दिलेली आहे वेबसाईट त्याला भेट द्यायची आहे. दोन, होमपेजवर महाराष्ट्र वनरक्षक हॉल तिकीट दोन हजार पंचवीस या लिंकवर क्लिक करा. तीन, एक नवीन लॉग इन विंडो उघडेल आणि तुमचे लॉग इन तपशील, अर्ज क्रमांक, लॉग इन I D आणि पासवर्ड प्रविष्ट करा. चार, महाराष्ट्र वनरक्षक प्रवेशपत्र दोन हजार पंचवीस स्क्रीनवर प्रदर्शित केले जाईल. पाच, हॉल तिकीट डाउनलोड करा आणि भविष्यातील संदर्भासाठी प्रिंटआउट घ्या. त्याच्यानंतर आता पाहूयात आपण महाराष्ट्र वनरक्षक हॉल तिकीट दोन हजार पंचवीस वर नमूद केलेले तपशील काय काय असणार आहे. एक, उमेदवाराचे नाव. दोन, उमेदवाराचा रोल नंबर. तीन, उमेदवाराचे छायाचित्र. चार, उमेदवाराचे स्कॅन केलेले स्वाक्षरी. पाच, उमेदवाराची तारीख आणि परीक्षेची वेळ. सहा, उमेद परीक्षेचे नाव. सात, परीक्षेचे ठिकाण. आठ, अहवाल वेळ. नऊ, लिंग. दहा, श्रेणी. अकरा, परीक्षेसाठी आवश्यक सूचना. महाराष्ट्र वनरक्षक अभ्यासक्रम हा काय असणार आहे ते जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायचं असेल तर मला कॉमेंट करा. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये संपूर्ण परीक्षेचा नमुना हा कसणार कसा असणार आहे, परीक्षेची तारीख ही काय असणार आहे, अभ्यासक्रम हा कोणता असणार आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्र वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस ची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, सरकारी नोकरीची अपडेट मिळवण्यासाठी आमचे जे टेक गव्हर्नमेंट जॉब्स चॅनल आहे त्याला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.